जय हिंद मित्रांनो. एकंदरीत मुंबई पोलीसचा रिझल्ट लागला. सर्वात आधी जे मुलं मुंबई पोलीसला सिलेक्ट झाले त्या सर्व मुलांचं खूप खूप अभिनंदन. पण याच्यामध्ये हजारो मुलं असे देखील असतील जे मुलं एक एक दोन दोन मार्काने या वर्षी राहून गेलेत. कारण काही असू द्या, छोट्या मोठ्या चुका तुमच्याकडून झालेल्या असतील, काही लोकांकडून सिरियल मिस्टेकमुळे काही एक दोन मार्क इकडे तिकडे झाले असतील, काही लोकांना येत होतं परंतु गोल दुसरीकडे झाला असेल, असे छोट्या मोठ्या कारणामुळे अनेक विद्यार्थी याच्यातून बाहेर पडलेले आहेत. सर्वात आधी मित्रांनो, तुम्ही जर 120 पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत किंवा 125 130 पर्यंत गेले आहेत, पण काही ना काही कारणास्तव एक दोन मार्क कमी पडले आणि तुम्ही जर बाहेर पडलेले आहात तर तुम्ही खूप ग्रेट आहात. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बेस्ट आपला देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. त्यामुळे मित्रांनो, हार न मानता उलट स्वतःला बेस्ट कसा, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा आणि विचार करा की तुम्ही इथपर्यंत जर या वर्षी जाऊ शकतात तर पुढच्या वर्षी नक्कीच याच्यापेक्षा जास्त मार्क तुम्ही घेऊ शकतात. फक्त हार मानायचे नाही तुम्हाला. बघा, अनेक विद्यार्थी असतील, आता आपण बघतोय अनेक विद्यार्थ्यांच्या सोशल मीडियावरती व्हिडिओ बघणार आपण, सगळे गुलालमध्ये भरलेले आपल्याला दिसणार. अनेक विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं त्यामुळे ते जे आनंद आहे ते साजरा करताना आपल्याला दिसणार. परंतु याच्यामध्ये सुद्धा हजारो विद्यार्थी आहेत जे नाराज आहे किंवा डायरेक्ट त्यांना खूप असे भरपूर मुलं आहेत की त्यांना टेन्शन सुद्धा आलं असेल. बघा, त्यांच्यासाठी मी एक सांगेल, बाबांनो, झालं ते झालं, काही गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्यासाठीच होत असतात. जर एखाद्याचा एज बार झाला असेल, ही लास्ट भरती होती त्याची आणि त्याचं सिलेक्शन झालं नसेल तर मित्रांनो याच्यापेक्षा सुद्धा तुमचा आयुष्यामध्ये खूप काही चांगली गोष्टी घडू शकतात. आता एक्झाम्पलसाठी जर दिलं मी, मागच्या वर्षी एक मुलगी पोलीस भरतीमध्ये दरवर्षी 1-2 मार्काने राहायची, शेवटी तिने MSF join केलं आणि MSF join केल्यानंतर तिने तिचा अभ्यास तिथं चालू केला आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये PSI झालेली आहे. म्हणजेच याचा सांगण्याचा उद्देश असाच आहे की आता जरी तुम्हाला कमी मार्क मिळालेले असतील तरी तुमचं सर्वस्व संपलं असं नाही. पुन्हा तुम्हाला एकदा उठायचं आहे, पुन्हा एकदा तुम्हाला नव्याने सर्व काही सुरुवात करायची आहे आणि पुन्हा एकदा जिंकण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. बाकी मित्रांनो, काहीही झालं तरी कुणीही चुकीचा मार्गाने जाऊ नका किंवा कुणीही स्वतःचं बरं वाईट करण्याचा विचार करू नका. कारण तुम्हाला मी आता पण सांगतो, आयुष्य माणसाला एकदाच भेटतं. असं नाही की एखाद्या क्षेत्रामध्ये जर आपल्याला हार मिळालेली असेल किंवा त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस झाला नसेल तर सर्व संपलं. तुम्ही त्याच्यापेक्षाही बेटर करू शकतात आणि इतर क्षेत्रामध्ये सुद्धा चांगलं नाव कमवू शकतात.
काही काही असेही लोक आहेत जे पोस्ट घेऊन सुद्धा नोकरीवरती जात नाही आणि व्यवसाय वगैरे करतात किंवा इतर क्षेत्रामध्ये ते ज्यांना त्या क्षेत्रात आवड असते त्या क्षेत्रामध्ये उतरतात. तुम्ही सुद्धा करू शकतात. त्यामुळे ती गोष्ट सोडून द्यायची. आणि ज्या विद्यार्थ्यांचं वय कमी आहे, अगदी 24-25च्या आत आहे, त्या मुलाने पुन्हा एकदा उठायचं आहे. तुम्हाला बेस्ट मार्क मिळाले होते, तुम्हाला अजून याच्यापेक्षा चांगले मार्क घेण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. येणारी पोलीस भरती लांब नाहीये मित्रांनो, लगेच पुढच्या महिन्यात येणाऱ्या पोलीस भरतीची जाहिरात पडू शकते. आणि ही सुद्धा पोलीस भरती महाराष्ट्रासाठी खूप चांगली आहे, मोठ्या पदांसाठी आहे. जवळपास 14 ते 15 हजार पद यावर्षी सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे जरी तुमचं 2 मार्क 3 मार्क पासून सिलेक्शन राहिला असेल तरी सुद्धा हार मानू नका. पुन्हा एकदा जोमाने तेवढंच ताकदीने येणाऱ्या भरतीसाठी प्रयत्न करा, ते सुद्धा लांब नाही आहेत. जर तुम्ही 120 125 मार्कापर्यंत टोटल मारलेली आहे तर तुम्ही खूप चांगले आहात. आता फक्त बेस्ट करण्याचा प्रयत्न करा. अभ्यास करण्याची स्ट्रॅटेजी बदला, ग्राउंडची प्रॅक्टिसची स्ट्रॅटेजी बदला. तुम्हाला एवढं तरी कळालं असेल की ग्राउंड खूपच बेस्ट आहे, कारण तुम्हाला काहीही करून ग्राउंडमध्ये 44 ते 42च्या पुढेच मार्क पाहिजे, तेव्हा कुठंतरी तुम्ही यावर्षी पोलीस येणाऱ्या पोलीसमध्ये सुद्धा सिलेक्शन होऊ शकतो. कारण बहुतेक मुलं कितीही परिस्थिती वाईट असेल, सकाळी ग्राउंडला बोलवलंय आणि संध्याकाळी ग्राउंड घेतलंय अशीही परिस्थिती असेल तरी अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मुलांना चांगले मार्क आलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत त्या त्या विद्यार्थ्यांचा या वर्षी पोलीसमध्ये निवड झालेली आहे. हरकत नाही, पुढच्या वर्षी तुमची सुद्धा निवड होऊ शकते. फक्त हार मानू नका, पुन्हा एकदा उद्यापासूनच लगेच कामाला लागा, लगेच येणाऱ्या भरतीसाठी प्रयत्न करा. यावर्षी ज्या चुका तुमच्याकडून झाल्या त्या चुका येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये होणार नाही याची दक्षता घ्या आणि त्या अनुषंगाने पावले उचला. बघा, माणूस आहे, माणूस आहे तर आयुष्यामध्ये चुका होतच राहतात. मग चुका होत राहतात, पण त्या जर चुका तुम्ही सुधरवल्या येणाऱ्या भरतीसाठी, त्या चुका जे मिस्टेक तुमच्याकडून यावर्षी झाल्या ते मिस्टेक जर तुम्ही येणाऱ्या भरतीमध्ये सुधरवलात तर 100% पुढच्या वर्षी तुम्ही मैदान गाजवू शकतात, पुढच्या वर्षी तुमचं सिलेक्शन होऊ शकतो. बघा मित्रांनो, जे विद्यार्थी ठाणे किंवा त्या परिसरामध्ये राहत असतील किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही कोपऱ्यातून राहत असेल, असे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना येत्या या परीक्षेमध्ये 120 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत मुंबई असेल किंवा इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये असेल, ज्या विद्यार्थ्यांना 120 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत, कारण ते वर्षानुवर्ष अकॅडमी लावत होते, खर्च करत होते, परंतु बॅड लकी ते यावर्षी राहून गेले. अशा विद्यार्थ्यांना आपल्या अकॅडमीमध्ये ठाणे दादर या ठिकाणी तुम्हाला आपल्या अकॅडमीमध्ये डायरेक्ट फीजमध्ये 50% सूट भेटणार आणि तुम्ही फक्त 50% फीज भरून येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. मित्रांनो, काही चुका तुमच्याकडून झाल्या असतील, एकदा पोलीस भरतीचा अभ्यास आणि प्रॅक्टिस एकदा आमचा पॅटर्न बघून घ्या, तुम्हाला 100% आवडेल आणि त्याच पॅटर्ननुसार आम्ही तुमची तयारी करून घेणार आहोत. त्यामुळे संधी घालवू नका, लवकरात लवकर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करा. बघा मित्रांनो, पोलीस होणं सोपं आहे आणि पोलीस होणं अवघड सुद्धा आहे. सोपं याच्यासाठी आहे, काही मुलं तुम्हाला अशीही पाहायला भेटतील ज्यांचं वय फक्त 19 वर्ष आहे, ज्यांचं वय नुकतीच 18 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, पहिल्याच प्रयत्नामध्ये ते पोलीसमध्ये सिलेक्शन सुद्धा झालेले आहेत. आणि तुम्हाला असेही काही विद्यार्थी आढळतील ज्या विद्यार्थ्यांना जवळपास 5 ते 6 वर्षापासून प्रयत्न करत होते आणि शेवटी त्यांचा पदरात अपयशच पडलेला आहे किंवा त्यांचा आता शेवटचा टप्पा होता, वय संपत आलं होतं आणि त्यांच्या पदरामध्ये अपयश आलं आहे. याचा मागं छोटे मोठ्या चुका ह्या आपल्याच असतात. लक्षात ठेवा, तुम्हाला पोलीस बनायचं आहे तर पोलीसचा जो पॅटर्न आहे, जो अल्गोरिदम आहे, जी प्रश्नपत्रिका काढण्याची पद्धत आहे आणि जे ग्राउंडचं वातावरण आहे की तुम्हाला कशा पद्धतीने हॅरेसमेंट केलं जातं, सकाळी बोलवलं जातं आणि संध्याकाळी ग्राउंड घेतलं जातं, तर अशा परिस्थितीमध्ये मेंटली स्ट्रॉंग कसं राहायचं, फिजिकली स्ट्रॉंग कसं राहायचं, या सर्व गोष्टींचं नॉलेज जर तुमच्याकडे असेल आणि शांत डोक्याने जर तुम्ही काम केलात तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये 100% तुमचं सिलेक्शन होईल. मित्रांनो, ग्राउंडचं असंच असतं, सकाळी बोलवतात, संध्याकाळी ग्राउंड घेतात, काही काहींचे रात्री ग्राउंड घेतात किंवा भर पावसात पाठवतात, पण तुमची प्रॅक्टिस एवढी जबरदस्त झालेली असली पाहिजे की कोणत्याही वातावरणामध्ये जर तुम्हाला उभं केलं तर त्या ठिकाणी तुमचा नंबर लागला पाहिजे. तुमच्याच बरोबरीचे मित्र आणि त्यांचं सुद्धा पोलीस भरतीचे तुमच्या बरोबर परीक्षा देत आहेत आणि त्यांना जर चांगले मार्क भेटत असेल आणि तुम्हाला जर कमी भेटत असेल, याचा अर्थ ते कोणत्याही परिस्थितीमध्ये चांगले मार्क पाडण्यासाठी तेवढं त्यांनी मेहनत केलेली असणार. शिवाय मेंटली स्ट्रॉंग असला पाहिजे, मेंटली एवढं स्ट्रॉंग असले पाहिजे, स्वतःच्या मनावरती स्वतःच्या डोक्यावरती आपला ताबा पाहिजे आणि शांततेने तुम्ही काम केलं पाहिजे, तर यश 100% तुम्हाला भेटत राहील. आणि मित्रांनो, हेच मोटिवेट करण्याचं काम आणि महत्वाचं म्हणजे अभ्यासाचं संपूर्ण प्लॅनिंग की अशी प्लॅनिंग की तुम्हाला कोणत्याही परीक्षेमध्ये 90च्या खाली मार्क घेऊ देणार नाही. त्या पद्धतीने जर तुम्ही चाललात तर तुम्ही 100% यशस्वी व्हाल आणि तेच काम आपल्या या अकॅडमीत केलं जातं. त्यामुळे अजून वेळ गेली नाहीये. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि आजच Umang Career Academy Thane या ठिकाणी जॉईन करा आणि आपल्या येणारे पोलीस भरतीची जबरदस्त तयारी करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्र मैत्रिणींमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.